निवडणूक आयोगानं प्रसिद्ध केलेल्या यादीतून इचलकरंजी परिसरातील शहापूर गावठाणमधील अनेक मतदारांची नावं गायब झाली आहेत. अनेकांच्या नावापुढं मयत अशी नोंद झाली आहे. जिवंत असणाऱ्या नागरिकांची नावं मतदार यादीतून गायब करणं हा खरं तर लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार आहे, असा आरोप करण्यात आलाय. इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग निश्चित झाले असून आता मतदार याद्याही प्रसिद्ध झाल्यात. मात्र या याद्यांमध्ये अनेक त्रुटी असल्याचं दिसून येत आहे. विशेष म्हणजे शहापूर गावठाणमधील 64 क्रमांकाची यादी तपासली असता हयात 5 मतदारांची नावं डिलीट यादीत दाखवण्यात आली आहेत. हा गंभीर प्रकार आहे. त्यामुळे लोकशाहीचा गळा घोटण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे इचलकरंजीचे कार्याध्यक्ष उदयसिंग पाटील यांच्या नेतृत्वाखाली संबंधित मतदार आणि परिसरातील नागरिकांनी प्रांत कार्यालय गाठलं. यावेळी शिरस्तेदार संजय काटकर यांची भेट घेऊन मतदार हयात असताना अनेकांची नावं डिलीट यादीत दिसत आहेत. डिलीट यादीत दाखवलेल्या मतदारांनी विधानसभेलाही मतदान केलं होतं असं सांगत संबंधित मतदार त्यांचा आधार कार्ड, मतदान ओळखपत्रही सादर केलं. यावेळी नागेश शेजाळे, मच्छिंद्र नगारे, ऋषिकेश सुतार, पूजा लाटवडे, कृष्णाबाई हराळे यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते.